हरिभाऊ नमस्कार.
नमस्कार. बापरे, काल आलो, कालपासून तुमची तुमच्याकडे बघता खूप माझी व्यवस्था ठेवली, पण आता काय सांगावं, किती बोलावं, भरपूर बोलायचंय. पण मला आता मी एवढंच सांगेन की जसं तीन आठवडे झाले अक्षर मानवला जोडलो, परिवाराला जोडलो आणि माझं स्वप्न पूर्ण झालं. पाच वर्षाचा जो माझा प्रवास आहे, खूप संस्था, खूप मोठी मोठी माणसं भेटले, खूप सगळ्यांनी आग्रह केला, <clears throat> पण <clears throat> का कोणाच ठाऊक मी त्यांना जोडलो गेलो नाही. याचं कारण असं की हा विचारांचा फरक.
बरोबर.
आणि तीन आठवड्यापासून मी अक्षर मानवला जोडलो, तो एक फक्त विचार आणि माणूस याच नात्यानं. <clears throat> मी काय पैसा, पद आणि प्रसिद्धी पाहिलेली नाही, पण अगदी ओळख नसताना <clears throat> पाचच मिनिटात जशी चव्हाण सरांची भेट झाली आणि त्यांनी सगळं माझं कार्य काम बघितलं आणि मी सुद्धा खूप भावूक झालो आणि या तीनच आठवड्यापासून अक्षर मानवला जोडलो आणि आता इथून पुढेही माझा प्रवास सुखकर आणि सोपा होत चाललाय. इथून पुढे आता मला वाटतं फार अगदी शरीर साथ देतंय आणि निसर्ग साथ देतोय, तोपर्यंत हा माझा प्रवास अक्षर मानव बरोबर चालूच राहणार आहे. धन्यवाद.
आपला जळ हरिभाऊ नमस्कार.
नमस्कार. बापरे, काल आलो, कालपासून तुमची तुमच्याकडे बघता खूप माझी व्यवस्था ठेवली, पण आता काय सांगावं, किती बोलावं, भरपूर बोलायचंय. पण मला आता मी एवढंच सांगेन की जसं तीन आठवडे झाले अक्षर मानवला जोडलो, परिवाराला जोडलो आणि माझं स्वप्न पूर्ण झालं. पाच वर्षाचा जो माझा प्रवास आहे, खूप संस्था, खूप मोठी मोठी माणसं भेटले, खूप सगळ्यांनी आग्रह केला, <clears throat> पण <clears throat> का कोणाच ठाऊक मी त्यांना जोडलो गेलो नाही. याचं कारण असं की हा विचारांचा फरक.
बरोबर.
आणि तीन आठवड्यापासून मी अक्षर मानवला जोडलो, तो एक फक्त विचार आणि माणूस याच नात्यानं. <clears throat> मी काय पैसा, पद आणि प्रसिद्धी पाहिलेली नाही, पण अगदी ओळख नसताना <clears throat> पाचच मिनिटात जशी चव्हाण सरांची भेट झाली आणि त्यांनी सगळं माझं कार्य काम बघितलं आणि मी सुद्धा खूप भावूक झालो आणि या तीनच आठवड्यापासून अक्षर मानवला जोडलो आणि आता इथून पुढेही माझा प्रवास सुखकर आणि सोपा होत चाललाय. इथून पुढे आता मला वाटतं फार अगदी शरीर साथ देतंय आणि निसर्ग साथ देतोय, तोपर्यंत हा माझा प्रवास अक्षर मानव बरोबर चालूच राहणार आहे. धन्यवाद.
आपला जळगावमध्ये स्वागत आहे हरिभाऊ.
आपल्याला ही प्रेरणा नेमकी कशी मिळाली की बा स्वच्छते?
हो, त्याचे दोन कारण आहे, दोन कारण आहे बघा. माझं घर, शेती, अंगण इतकं स्वच्छ आहे की फोटो काढण्याजोगं आहे.
हं. बरं
आणि दुसरी बाजू अशी, एक गाडगे महाराजांचे जे विचार आहे की बघा, त्यावेळेस सावित्रीबाईंनी शाळा सुरू केली, बरोबर. आज तुमच्या गावात तीन मजली इमारती झाल्या म्हणजे त्यांचा हेतू साध्य झाला, बरोबर.
बरोबर.
तसं हे गाडगे महाराजांचं काम आहे, हे झालं का? नाही झालं. मी तर म्हणतो तीस ते चाळीस टक्के सुद्धा काम झालेलं नाहीये.
खरं.
अंधश्रद्धेचं म्हणाल तर पूर्वीपेक्षा अंधश्रद्धा जास्त वाढली, फक्त पद्धत बदलली, नाही का? मग मला कुठेतरी हेच वाटलं, ह्या कामात काम करण्याला खूप वेळ आहे, मला ते भावलं आणि मी त्या कामाला सुरुवात केली.
हो.
पाच वर्ष झाले, इथून पुढे हे मग काम आता माझं असंच चालूच राहणार आहे.
बरं, आता मी येऊन इथं पाहिलं त्यावेळी तुम्ही एकटेच स्वच्छता करत होते.
बरोबर आहे.
जर समजा तुमच्या मोहिमेत कोणी जोडलं नाही गेलं तर तुम्हाला नैराश्य वगैरे येतं?
हो, इथून मागचं आता ते नैराश्य म्हणजे दोन वेळा मी काम बंद केलं अपमानामुळं, पण आता ते अपमान, माणसांची मानसिकता, ते सगळं सगळं पचवण्याची ताकद माझ्यात आली.
बरं. हां.
आता AKSHAR MANAV मला जोड झालंय. या या अगोदर मला जेवण द्यायला, मुक्काम करायला कोण होतं? कुणीच नव्हतं.
हम्म, हम्म.
<laughs> असं.
बरोबर. ओके. खरंच तुमच्या कार्यकर्तृत्वाला सलाम आहे. AKSHAR MANAVच्या वतीने आणि जळगाव जिल्ह्याच्या वतीने मी आपलं मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. Thank you.